बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. 26 नोव्हेंबर 2022 रोजी सर्वत्र नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. 2 वर्ष कोरोनाच्या काळामध्ये सण आणि उत्सवांवर निर्बंध लावण्यात आले होते आणि यंदाच्या वर्षी निर्बंध शिथिल झाल्यानंतर पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या जल्लोषात नवरात्री उत्सव पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे निगडी येथील यमुनानगरमध्ये प्रसाद कोलते स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे यमुनानगरमधील आपला आवाज आपली सखीच्या सभासद महिला आणि इतर महिलांसाठी मोफत दांडिया आणि गरबा प्रशिक्षण भरवण्यात आले होते, ज्याला महिलांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. याच ठिकाणचा आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी घेतलेला संपूर्ण आढावा पाहूयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी आता आहे निगडीतील यमुनानगर येथील रमाबाई ठाकरे वाचनालय ग्राउंडवर. आपण जर माझ्या मागे पाहिलं, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला असतील किंवा आपला आवाज आपली सखीच्या सभासद असतील, ह्या इथल्या राहणाऱ्या रहिवासी असतील, तर इथे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नवरात्री उत्सवाची तयारी होती. आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी जे नागरिक आहे, इथल्या महिला आहेत, ह्यांना मोठ्या प्रमाणावर ह्या ठिकाणी मोफत प्रशिक्षण दिलं जात आहे. जे दांडिया असेल, गरबा असेल, त्याचं मोफत प्रशिक्षण या ठिकाणी भेटते, ज्याला येथील महिलांचा मोठ्या प्रमाणात उत्साहात या ठिकाणी मोठा प्रतिसाद मिळत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी याचे आयोजक आहेत, प्रिया कोलते असतील, प्रसाद कोलते असतील, आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. प्रियाजी, काय सांगाल, कशा पद्धतीने ह्या वर्षी महिलांना प्रशिक्षण दिलं जाते, दांड्या असेल, गरबाचं, कुठल्या उत्साहात ह्या वर्षी इथे आयोजन केलं, काय सांगाल?
शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त आपण या ग्राउंडवरती म्हणजे रमाबाई केशव ठाकरे वाचनालय या ग्राउंडवर आपण नवरात्र उत्सव आणि नवरात्र दांडिया गरबा आयोजित केलेले आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याला महिलांचा प्रतिसाद मिळालेला आहे. 2 वर्ष कोविडच्या या काळामध्ये कुठलेच कार्यक्रम, सण समारंभ नसल्यामुळे आपल्याला या ठिकाणी महिलांचा, जसं तुम्ही पाहू शकता, भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. आणि असंच 9 दिवस कंटिन्यू आपण पुढील कार्यक्रम आपण घेणार आहोत.
2 वर्षाच्या आत्ताच रिया मॅडमनी सांगितलं होतं की 2 वर्ष लॉकडाऊनमध्ये सगळीच प्रतिबंध लावले होते केंद्र सरकारने, राज्य सरकारने आणि आपल्या महापालिकेचे पण बरेचसे निर्बंध होते. तर त्या निर्बंधांमुळं आपल्याला कुठलाही सण साजरा करता येत नव्हता. गेल्या वर्षीही आपल्याला साध्या पद्धतीनं नवरात्रोत्सव साजरा करावा लागला. यावर्षीची संकल्पना अशी आहे आमची की आम्ही पूर्ण 10 दिवस स्पर्धा ठेवल्यात आणि 11व्या दिवशी सेमीफायनल ठेवली, म्हणजे कोजागिरीच्या दिवशी. आपल्या इथं भरपूर ट्रॉफ्या आहेत, भरपूर पारितोषिक आहेत, भरपूर गिफ्ट आहेत आणि गेले दोन आठवडे शनिवार रविवार आपण इथं प्रशिक्षण ठेवतो आहे. महिलांसाठी प्रशिक्षणाला जागा पुरत नाही, त्यामुळे आम्हाला वेळोवेळी जागा बदलावी लागते. आज ह्या शनिवार रविवारी आपल्याला ज्या ठिकाणी आपला इव्हेंट आपण भरवणार आहे त्या ठिकाणी तो प्रशिक्षणाचाच कार्यक्रम घ्यावा लागतो आहे, जेणेकरून महिलांना 2 वर्ष सगळ्या कार्यक्रमांचा विसर पडल्यामुळं नवीन पद्धतीने दांडिया गरबा शिकता येईल आणि महिलांचा भरपूर प्रतिसाद मिळतो. तुम्ही बघताय ना, महिलाच नाही तर लहान मुलं आहेत, ते चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत कार्यक्रमाला. त्याचबरोबर आपण 10 दिवस इथं दसऱ्यापर्यंत आपला कार्यक्रम आहे. आपण 9 दिवस नवदुर्गांचा पुरस्कार ठेवलेला आहे. दररोज आपण इथं 5 ते 6 महिलांना, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना, सामाजिक असू, राजकीय असू, आरोग्य असू, वैद्यकीय असू, राजकीय म्हणा तुम्ही, परत क्रीडा, कला, पोलीस, आपल्या आरोग्य, त्या सगळ्या महिलांच्या आपण इथं एक त्यांच्या पाठीवरती शाबासकी किंवा त्यांच्या कर्तृत्वाला केलेला कर्तृत्वाला आपण एक उजाळा देतो आहे आणि त्यांचा एक प्लॅटफॉर्म क्रिएट करतो आहे त्यांच्यासाठी आणि त्यांना आपण एक इथं नवदुर्ग पुरस्कार प्रदान करतो आहे. दररोज वेगवेगळ्या महिला इथं आमंत्रित केल्या जातील, त्याच या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे असतील आणि त्यांना पुरस्कार, एक सन्मानचिन्ह आणि एक सत्कार असा आपण इथं स्टेजवरती सगळ्या कार्यक्रमामध्ये घेतो आहे.
आपल्यासोबत आपला आवाज आपली सखीचे विभाग प्रतिनिधी आहे, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. काय सांगाल, कशा पद्धतीने महिला या ठिकाणी येतात ते गरबा दांड्याचं प्रशिक्षण घेतात आणि यावर्षी मोठ्या उत्साहात आपल्याला नवरात्री उत्सव पाहायला मिळणार आहे, काय सांगाल?
खरंच 4 दिवस प्रियाताई आणि प्रसाद दादांनी इथं प्रशिक्षण ठेवलेलं आहे लेडीजसाठी आणि लेडीजसुद्धा एन्जॉय करत आहेत, लहान मुलंसुद्धा एन्जॉय करत आहेत आणि त्याचा खरं पुरेपूर आनंद घेत आहेत आणि 9 दिवस पण त्यांनी अजून इथं कार्यक्रम ठेवलेला आहे. खरंच महिला खूप आनंदित आहेत, आम्हीसुद्धा एन्जॉय करत आहोत.
प्रियाताई प्रसाददादा कोलते यांनी गेल्या रविवारी आणि शनिवारी प्रशिक्षण ठेवलं आणि आता या शनिवारी रविवारी पण प्रशिक्षण ठेवलेलं आहे. महिला खूप जास्त असल्यामुळे आम्हाला हॉलमधनं इथे शिफ्ट करावं लागलं आणि खूप छान वाटतं की ताईंनी ह्या वर्षी एवढा, म्हणजे गेल्या वर्षी पण ठेवला होता आणि ह्या वर्षी पण एवढा सुंदर कार्यक्रम ठेवला आहे आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. Thank you.
तर नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या उत्साहात महिला जमल्या आहेत. दांड्याचा असेल, गरबाचा असेल, इथं प्रशिक्षण घेत आहे. आपण पाहू शकतो की गेली 2 वर्ष राज्य सरकार असेल, महानगरपालिका असेल किंवा केंद्र शासन असेल, यांच्याकडून निर्बंध लावण्यात आले होते कोविडमुळं आणि आता कुठेतरी निर्बंध शिथिल झाल्यानंतर एकदा मोठ्या उत्साहात जसे गणेशोत्सव जसा पार पडला त्याच पद्धतीने नवरात्र उत्सव देखील पार पडणार आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या उत्साहात या ठिकाणी महिला या प्रशिक्षणाला प्रतिसाद देत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज पिंपरी चिंचवड.